30 नवनवीन प्रकारच्या उन्हाळी तसेच घरगुती भाज्या या सिरीजचा आज आपण भाग चौथा बघतो आहे. या सिरीजचा भाग पहिला, दुसरा आणि तिसरा या तीनही भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. क्लिक करून ते तीनही भाग तुम्ही नक्की बघा. तर आजच्या या चौथ्या भागाची सर्वात पहिली घरगुती भाजी आहे चना मसाला. तर यासाठी मी इथे काळा चना घेतलेला आहे, जो मी रात्रभर भिजत घालून कुकरमध्ये मीडियम फ्लेमवर 7 ते 8 शिट्या घालून शिजवून घेतलेला होता. छान मऊ झालेला आहे. तर यातल्या 2 मोठे चमचे मी चना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि याला आपण वाटून घेणार आहोत. यामुळे चण्याच्या उसळला किंवा भाजीला दाटसरपणा छान येतो आणि चवही खूप छान येते. तर याला मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. फोडणी करण्यासाठी 2 चमचे तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घालायचं आणि इथे मी 2 मध्यम आकाराचे टमाटर चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले होते. कांदासुद्धा चॉपरमध्ये किंवा मिक्सरमध्ये फिरवून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तेलामध्ये तेव्हापर्यंत शिजवायचं जेव्हापर्यंत कडेने तेल सुटत नाही आणि यातलं जे सर्व पाणी आहे ते निघून जात नाही, म्हणजे यामध्ये कच्चेपणाही राहणार नाही आणि टमाटरमध्ये जो आंबटपणा असतो तोही कमी होऊन जातो. तर याला तुम्हाला बारीक चिरायचं आहे, मग ते कांदा असो की टमाटर असो. त्यामुळे काय होतं की रश्श्याला दाटसरपणाही छान येतो आणि रश्श्याला चवही छान येते. सोबतच मी मीठ घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कडेने तेलही सुटलेलं आहे. 1 चमचा मी इथे लसूण आल्याची पेस्ट घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. आता कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सोबतच 1 चमचा धनेपूड घातलेला आहे आणि जो थंडा मसाला रेसिपी मी तुम्हाला दाखवली होती 1 चमचा मी थंडा मसाला घातलेला आहे. सोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे. सोबतच मी थोडी कसुरी मेथी घालते आहे. तर सुके मसाले आपल्याला मंद आचेवर परतायचे आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आता जे आपण चण्याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. तर कुठलीही रस्सा भाजी करत असताना आपल्याला प्रश्न पडतो की भाजीला दाटसरपणा कसा आणायचा, रश्श्याला दाटसरपणा कसा आणायचा. तर तुम्ही यासाठी उकडलेला बटाटा वापरू शकता किंवा या पद्धतीने उकडलेला चणा वाटून तुम्ही रश्श्यामध्ये घालू शकता. यामुळे रश्श्याला दाटसरपणा आणि चव दोन्हीही खूप छान येतात. तर तुम्ही भरड्याचाही वापर इथे करू शकता. भरडा रेसिपीसुद्धा मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला अजून हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत भरडा रेसिपीसुद्धा नक्की शेअर करेल. सोबतच मी इथे थोडं पाणी घातलेलं आहे. चणा शिजवत असताना जे पाणी घातलेलं होतं तेच यामध्ये घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचा आहे. आता शिजवलेला चणा आपल्याला पाण्याबरोबर यासोबत घालायचा आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही भाजी किंवा उसळ किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाण्याचं प्रमाण घालायचं आहे. मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ आपण कांदा शिजवताना घातलेलं होतं, तुम्हाला कमी वाटत असेल तर ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे आपली चण्याची उसळ जी आहे व्यवस्थित मिसळून झालेली आहे. आता झाकण ठेवून आपण रस्स्याबरोबर मसाल्यांबरोबर याला शिजवून घेऊया. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद आचेवर शिजवून घेतलेली आहे.
तर इथे हा चना मसाला तुम्ही बघू शकता. कुठलंही अतिरिक्त वाटण किंवा अतिरिक्त चमचमीत मसाला न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेला हा चना मसाला चवीलाही तेवढाच भन्नाट लागतो आणि बनवणे सुद्धा अगदी सोपी आहे. भाताबरोबर पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता, टिफिनमध्ये भाजी म्हणून सुद्धा देऊ शकता आणि भात पोळी असं काहीही खायचं नसेल तर नुसता सुद्धा खायला खूप छान लागतो. नक्की करून बघा. यानंतर विदर्भामध्ये खास करून उन्हाळ्यामध्ये बनवली जाणारी बेसन पीठ पेरून बनवलेली कांद्याच्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी नवीन चवीची आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. यासाठी मी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. सोलून घ्यायचे आणि जाडसर याला चिरून घ्यायचं आहे, अगदी बारीक याला चिरायचं नाही. तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा तापमान खूप जास्त वाढलेलं असतं त्यावेळी कांदा खाणे हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. शरीराला गारवा देण्याचं काम करतं आणि उष्णतेचा दाहसुद्धा कमी करतो. तर त्यासाठी तुम्ही ही कांद्याची भाजी उन्हाळ्यामध्ये नक्की खायला पाहिजे. तर माझ्या पद्धतीने बनवाल तर तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. तर कांदा आपल्याला तेल न घालता परतून घ्यायचा आहे. सोबत मी मीठसुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे कांदा लवकर मऊ पडतो आणि छान लालसर तांबूस रंगावर परतला जातो. कांदा जेव्हा पूर्णपणे मऊ पडेल तेव्हा यामध्ये तेल घालायचं आहे आणि परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ पेरण्याच्या आधीच आपल्याला याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, कारण त्यानंतर हा कांदा लवकर शिजत नाही. आता यामध्ये 1 चमचा मी जिरे घातलेला आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे किंवा तुम्ही इथे लसणचे तुकडे तुकडे करून सुद्धा घालू शकता. लसण आलं परतून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, धनेपूड घालायचा आहे आणि थंडा मसाला जो आपण तयार करून घेतलेला होता तो यामध्ये घातलेला आहे. थंडा मसाला रेसिपी मी भाग 2 मध्ये याआधीच दाखवलेली होती आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे आणि रंग बघू शकता तुम्ही, छान डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 2 मोठे चमचे घातलेले आहे. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन पीठ सुद्धा जास्त प्रमाणात घालायचं नाही, बेसन पीठ जास्त घातलं तर हा भुरभुरीत बनून जातो. आता परत इथे 2 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. पोहे खाण्याचा जो रेग्युलर साईजचा चमचा असतो त्यांनी 4 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर 4 मोठ्या आकाराचे कांदे आपण घेतलेले होते, त्या प्रमाणासाठी 4 चमचे बेसन हे योग्य प्रमाण आहे, तेवढंच बेसन पीठ घालायचं आहे. आता झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि मध्ये मध्ये परतत राहून 5 ते 10 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ शिजल्यानंतर भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, डार्क ब्राऊन झालेला आहे आणि खमंग असा सुगंध यायला लागतो. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे आपली अतिशय भन्नाट चवीची कांद्याची भाजी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाणे अतिशय पौष्टिक असते आणि एकदा तुम्ही खाल ना तर माझी गॅरंटी आहे तुम्ही वारंवार बनवून खाल, अतिशय चविष्ट लागते, नक्की करून बघा. आणि ही भाजी टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट आहे. ज्यावेळी घरी भाजीला काहीही नसतं तेव्हा तुम्ही बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका.
यानंतर घरगुती भाजीमध्ये आपण उडदाचं घुटं बनवतो आहे, पण नवीन पद्धतीने आणि नवीन चवीचं. यासाठी मी इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि मुठ्ठीभर चना डाळ घेतलेली आहे. याला ओलसर कपड्यांनी किंवा कोरड्या कपड्यांनी व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, म्हणजे याला काही पावडर लावलेली असेल तर ते निघून जाईल. आता एका पॅनमध्ये घालायचं आहे आणि याला आपण भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे या उडदाच्या घुट्याला खूप छान खमंग असा स्वाद येतो. तर बघू शकता इथे चना डाळ आणि उडदाची डाळ भाजून झालेली आहे. आता कुकरच्या एका भांड्यामध्ये मी घातलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 ते 1.5 ग्लास आपण इथे पाणी घालूया. व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि आता आपल्याला कुकरमध्ये याच्या मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या आहे. मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि याची शिटी लावून मी मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून घेते आहे. तेव्हापर्यंत आपण वाटण तयार करूया. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एकच वाटण तयार करून ही भाजी तयार होते, अतिशय स्वादिष्ट लागते. सोबतच 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे, मुठ्ठीभर कोथिंबीर घातलेली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी सोलून घेतलेला आहे आणि चिरून मी चॉपरमध्ये घालते आहे. तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण जाडसर वाटायचं आहे, खूप बारीक असं वाटण तयार करायचं नाही, म्हणून मी इथे चॉपरचा वापर करते आहे. 1 चमचा जिरे घालायचा आहे, लसण आल्याची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व मी चॉपरमध्ये चॉप करून घेते आहे, पण तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही हे वाटण मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. पण मिक्सरमध्ये करायचं असेल तर बंद चालू करून तुम्हाला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे टेक्स्चर बघू शकता तुम्ही, जाडसर ठेवलेलं आहे, यामुळे घोट्याला चव खूप छान येते, म्हणून जाडसर आणि भुरभुरीत ठेवायचं आहे. तर याचं जवळून टेक्स्चर बघा तुम्ही, या पद्धतीने याचं वाटण तयार करायचं आहे. आता डाळ बघून घेऊया. मध्यम आचेवर मी 5 ते 6 शिट्या काढून घेतलेल्या होत्या. डाळ व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला घोटून घ्यायची आहे. यामुळे डाळीचा जो दाटसरपणा असतो तो रश्श्यालाही उतरतो आणि रश्श्याला चव खूप छान येते. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. तेल नीट गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं आहे आणि केलेलं वाटण परतून घ्यायचं आहे. तर ज्यावेळी भाजीला काहीही नसतं आणि आपल्याला असं काहीतरी बनवायचं असेल जे झटपट तयार होईल, खूप स्वादिष्टही असेल आणि पौष्टिकही असेल, खूप काही वाटण करण्याची गरज भासणार नाही, तर उडदाचं घुटं हे बेस्ट ऑप्शन आहे. यासाठी जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते अगदी साधं सोपं आहे, कमी जिन्नसमध्ये तयार होणार आहे आणि झटपट तयार होणार आहे. आणि हे घुटं चवीला अतिशय भन्नाट लागतं, नक्की करून बघा. वाटण परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 2 चमचे थंडा मसाला घालायचा आहे. थंडा मसाला रेसिपी या सिरीजच्या भाग 2 मध्ये मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेली होती, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कढीपत्ता घालायचा आणि डाळीच्या वर आलेलं पाणी घालून 5 मिनिटांसाठी मसाले शिजवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्याला डाळ ओतायची आहे.
तर घुटं जे असतं ते खूप पातळ किंवा दाटसर ठेवल्या जात नाही, मीडियम दाटसर ठेवूनच बनवल्या जाते, तेव्हाच हे छान चविष्ट लागतं. तरीही जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर गरम पाणी घालून रस्सा वाढवून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा ग्लास मी गरम पाणीसुद्धा घातलेलं आहे, कारण झाकण ठेवून सुद्धा मी हे घुटं शिजवून घेणार आहे. तर आपल्याला मंद आचेवर हे घुटं 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवायचं आहे. यामुळे काय होतं की डाळीचा जो दाटसरपणा आहे तो रश्श्यामध्ये उतरतो आणि रश्श्याला सुद्धा दाटसरपणा येतो आणि ही डाळ घोटल्यामुळे खूप चविष्ट लागते. तुम्ही परत एकदा याला छान घोटून घेऊ शकता. तर इथे बघू शकता उडदाचं घुटं तयार झालेलं आहे. ज्यावेळी घरी भाजीला काहीही नसेल आणि झटपट तुम्हाला काहीतरी स्वादिष्ट भाजी तयार करायची असेल तर उडदाचं घुटं नक्की बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. यानंतर घरगुती भाजीच्या प्रकारामध्ये एक स्वादिष्ट आणि पौष्टिक प्रकार आपण बघतो आहे, तो म्हणजे सोया खिमा. यासाठी शक्य असेल तर पॅकेटचे सोया चंक्स वापरा, कारण सोया चंक्सला एक वेगळा असा वास असतो. पॅकेटचे घ्याल तर यामध्ये वास थोडा कमी येतो, जर तुम्ही खुले घ्याल तर त्यामध्ये खूप स्ट्रॉंग असा वास येतो, म्हणून शक्य असेल तर पॅकेटचे घ्या. तर मी यामध्ये गरम पाणी, हळद आणि मीठ घालून झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवलेलं आहे, त्यामुळे सोया चंक्स छान फुलून जातात. आता एक आपल्याला बाउल घ्यायचा आहे, यामध्ये मी दाटसर दही घेतलेलं आहे जे अगदी ताजं आहे. आंबट असलेलं अजिबात घेऊ नका, नाहीतर याची चव पूर्णपणे बिघडून जाईल. तर जे डेअरीचं मिळतं ना तेच दही घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 2 चमचे धनेपूड घातलेला आहे, सोबतच किचन किंग मसाला घातलेला आहे. तर सर्व मसाले व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचे आहे. तर जोराजोरात फेटून घेऊन याचं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत याला फेटायचं आहे, बघू शकता. आता हे सर्व बाजूला ठेवूया. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता सोया चंक्स मस्त फुलून गेलेले आहे. याला पाण्यामधून मी बाजूला काढून घेतलेले आहे आणि याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि नंतर याला पिळून घ्यायचं आहे. तर शक्य असेल तेवढं दाबून दाबून पिळून यातलं सर्व पाणी काढायचं आहे. यातलं बघू शकता तुम्ही फेस निघायला लागलेला आहे. हा फेस निघणे खूप आवश्यक असतो. हा फेस जो असतो यामुळेच यामध्ये एक वेगळा असा वास येत असतो. हा फेस जर निघून गेला तर सोया चंक्सला वास अजिबात येत नाही. आणि याला मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे फिरवून घेतलेले सोया चंक्स आपल्याला या दह्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचे आहे. तर जेव्हापर्यंत आपण फोडणी तयार करतो आहे तेव्हापर्यंत असं त्याला भिजत घालायचं आहे. इथे मी 2 ते 3 कांदे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले होते आणि 2 टमाटर चॉप करून घेतलेले आहे. कांदे आपल्याला तेल न घालता सुरुवातीला लालसर तांबूस रंगाईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता कांदा लालसर झाला की यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तर कांदा जास्त प्रमाणात जर तुम्हाला परतायचा असेल तर सुरुवातीला तेल न घालता परतायचं आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण भाजीमध्ये कमी लागतं. सोबतच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घातलेली आहे आणि एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. सर्व एकदा परतून झाल्यानंतर 2 ते 3 टमाटरची पेस्ट करून घ्यायची, ती घालायची आहे. तुम्ही पेस्ट करून घ्या किंवा चॉपरमध्ये याला बारीक चॉप करून घ्यायची आहे, पण अगदी बारीक चॉप करायचं आहे. सोबतच मीठ घालायचं आहे, म्हणजे टमाटर लवकर शिजले जातात.
तर हे सर्व आपल्याला नीट परतून घ्यायचं आहे जेव्हापर्यंत कढईने तेल सुटत नाही, त्यामुळे यातला कच्चेपणा निघून जातो. तर टमाटर आपल्याला कमी आंबट असलेलेच घ्यायचे आहे, खूप आंबट असलेले टमाटर घ्यायचे नाही, नाहीतर भाजीची चव पूर्णपणे आंबट होऊन जाईल. अर्धा चमचा लसण आल्याची पेस्ट घालून परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून व्यवस्थित मी शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, तर थोडं थोडं करून घालायचं आहे. जेव्हा आपण पाणी घालू तेव्हा कांदा आणि टमाटर जो आहे तो पूर्णपणे मॅश होऊन जाईल आणि अशा वेळी यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर हा सोया खिमा चवीला खूप चविष्ट लागतो. जेव्हा भाजीला घरी काही नसेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. आता इथे मी अर्धा ते 1 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. सोबतच 1 चमचा मी टोमॅटो केचप घालते आहे, कारण यामध्ये आपण दही घातलेलं होतं, टमाटर घातलेलं होतं, त्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी मी इथे टोमॅटो केचप घालते आहे. तर तुम्ही इथे चिंच गुळाची चटणी घालू शकता किंवा गुळही घालू शकता किंवा 1 चमचा साखरही घालता येईल. झाकण ठेवून सर्व 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. वरून कसुरी मेथी घालायची आहे आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्वात झटपट तयार होणारा आणि सर्वात स्वादिष्ट लागणारा हा सोया खिमा इथे तयार झालेला आहे. नक्की एकदा करून बघा, अतिशय चविष्ट लागतो. भाजीला काय करायचं हे सुचत नसेल तर बनवायला अतिशय परफेक्ट आहे. इथे मी थोडा दाटसर बनवलेला आहे, तुम्ही यापेक्षाही पातळ बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि या सिरीजचा येणारा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता यानंतर घोळीची सुकी भाजी आपण बनवतो आहे. घोळ भाजी ही खास उन्हाळी भाजी आहे आणि उन्हाळ्यामध्ये खाणे खूप पौष्टिक असते, शरीराला गारवा देण्याचं काम करतं. तर इथे मी घोळ भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि याला बारीक असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि चिरण्याच्या आधीच याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतरच चिरायचं आहे, कारण पालेभाजी आहे. पालेभाजी केव्हाही चिरण्याच्या आधीच धुवायची असते. याला एका बाउलमध्ये आपण वेगळं काढून घेऊया. आता इथे आपल्याला लागणार आहे डाळीचं पीठ. तर इथे मी तूर डाळीचं बारीक असं पीठ करून घेतलेलं आहे. सोबतच आपण इथे बेसन पीठसुद्धा घालणार आहोत. तर 2 चमचे आपण बेसन पीठ घालूया आणि 2 चमचे तुरीच्या डाळीचं पीठ घालूया. फोडणी करण्यासाठी 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये आता 1 चमचा जिरे घालायचा आहे आणि 1 चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये आपल्याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता सोबतच इथे मी लसूण आल्याची पेस्टसुद्धा घालते आहे आणि सर्व एकदा नीट परतून घ्यायचं. तुम्ही लसूण तुकडे तुकडे करून सुद्धा घालू शकता, आलं नाही घातलं तरीही चालेल. इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, सोबतच धनेपूड घालायचं आहे आणि थंडा मसाला 1 चमचा घातलेला आहे. सर्व एकदा नीट परतून घेते आहे आणि बारीक चिरून घेतलेली भाजी घालायची आहे. सोबतच इथे आपल्याला कैरी घालायची आहे. तर या भाजीमध्ये कैरी नक्की घाला, कारण कैरी घातल्यामुळे या भाजीची चव दुपटीनं वाढते. सर्व एकदा मिसळून घ्यायचं आहे.
आता झाकण ठेवून आपण 5 मिनिटांसाठी मंद आचेवर ही भाजी सुरुवातीला शिजवून घेऊया. तर झाकण ठेवल्यामुळे भाजीला पाणी सुटणार आहे आणि या पाण्यामध्येच आपण घातलेलं बेसन पीठ आणि तुरीच्या डाळीचं पीठ व्यवस्थित शिजणार आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीचं पाणी घालण्याची गरज पडणार नाही. आता भाजीला पाणी सुटल्यानंतर इथे 2 चमचे मी तुरीच्या डाळीचं बेसन घातलेलं आहे आणि सोबतच 1 ते 2 चमचे बेसन पीठ, चना डाळीचं पीठ घातलेलं आहे. सर्व एकदा मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त चना डाळीचं पीठ किंवा तूर डाळीचं पीठ घालून सुद्धा बनवू शकता. 2 पीठ मिक्स करण्याची सुद्धा गरज नाही. तुमच्याकडे जर तूर डाळीचं पीठ तयार नसेल तर तुम्ही फक्त चना डाळीचं पीठ घालून सुद्धा बनवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि इथे एक टीप लक्षात ठेवायची आहे, चना डाळीचं पीठ असो किंवा तूर डाळीचं पीठ असो, खूप जास्त प्रमाणात घालायचं नाही, नाहीतर हे खूप जास्त भुरभुरीत बनून जातं. आता झाकण ठेवून मी मध्ये मध्ये परतत राहून अगदी मंद आचेवर 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेतलेलं होतं, कारण चना डाळ आणि तूर डाळ शिजायला 5 ते 10 मिनिट लागतील. तर मध्ये मध्ये परतत राहायचं आहे, एकसारखं झाकण ठेवून शिजवायचं नाही, नाहीतर हे तळाशी लागून जातं. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त लालसर तांबूस रंग आलेला आहे. आणि इथे ही अतिशय पौष्टिक आणि चवीला अतिशय भन्नाट लागणारी पीठ पेरून तयार केलेली घोळ भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. घोळ भाजी ही खास करून उन्हाळ्यामध्ये येते, उन्हाळी भाजी आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाणे अतिशय पौष्टिक असते आणि शरीरासाठी फायदेशीर असते आणि चवीलाही अतिशय भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. यानंतर आपण चवळीची सुकी भाजी बनवतो आहे. तर चवळीची भाजी 2 ऋतूमध्ये आपल्याला बघायला मिळते, एक म्हणजे हिवाळा आणि एक म्हणजे उन्हाळा. तर उन्हाळ्यामध्ये पालेभाज्यांचं प्रमाण खूप कमी असतं, पण ज्या निवडक पालेभाज्या आपल्याला उन्हाळ्यामध्ये बघायला मिळतात त्यामध्ये चवळीची भाजीसुद्धा आहे. तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला पालेभाज्या खायच्या असेल तर चवळीची भाजी तुम्ही नक्की खाऊन बघा. तर यासाठी चवळीची भाजी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली होती. पालेभाजी असल्यामुळे चिरण्याच्या आधीच मी धुवून घेतलेली आहे आणि याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर चवळीची भाजी अतिशय पौष्टिक असते आणि माझ्या पद्धतीने बनवाल तर खूप जास्त चविष्टही बनेल. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे आणि या भाजीला सुक्या लाल मिरच्या छान लागतात म्हणून इथे मी 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, पण या कमी तिखट असलेल्या सुक्या लाल मिरच्या आहे, खूप तिखट असलेल्या घालू नका, नाहीतर भाजी खूप तिखट होईल. आणि भाजीला कांदा जास्त प्रमाणात घातला जातो, त्यामुळेच ही भाजी उन्हाळ्यामध्ये खाणे खूप पौष्टिक असते. तर 3 ते 4 मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेतलेले आहे, पण जाडसर चिरायचे आहे, खूप बारीक चिरायचे नाही. 1 चमचा लसण आल्याची पेस्ट घालून तीही परतून घ्यायची आहे आणि इथे कांदा आपल्याला खूप लालसर तांबूस होईपर्यंत नाही परतायचा आहे, फक्त याचं पाणी निघायला लागलं की यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, 1 चमचा मी इथे धनेपूड घातलेला आहे आणि थंड मसाला घातलेला आहे. तसं बघितलं तर या भाजीला मसाला कुठलाही घातला जात नाही, पण थंड मसाला तुम्ही घालू शकता, कारण याची चव खूप जास्त अशी चमचमीत किंवा झणझणीत बनत नाही, त्यामुळे तुम्ही थंड मसाला या भाजीसाठी वापरू शकता. पण पालेभाजी जर बनवत असाल तर कुठलाही मसाला न घालता तुम्ही बनवू शकता, छान चव येते. आता झाकण ठेवायची आणि भाजीला पाणी सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर भाजीच्या ज्या दांड्या असतात त्या शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून झाकण ठेवून शिजवायचं आहे आणि नंतर याला आपल्याला झाकण न ठेवता शिजवायचं आहे. आता भाजीची क्वांटिटी कमी झालेली आहे. कुठलीही पालेभाजी असो, भाजी सुरुवातीला शिजवून घ्यायची, याची क्वांटिटी कमी झाली की नंतर मीठ घालायचं, म्हणजे भाजीमध्ये मीठ जास्त होत नाही. आता भाजी आपल्याला ओपनली शिजवायची आहे, तर याला मोकळं करून घ्यायचं आणि छान यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. एक दांडी दाबून बघायची, बघू शकता भाजी नीट शिजल्या गेलेली आहे, पण याला आपल्याला असंच मोकळं करून 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेमवर ही भाजी मी शिजवून घेतलेली होती. बघू शकता इथे चवळीची अतिशय स्वादिष्ट भाजी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही पालेभाजी नक्की खाऊन बघू शकता, कारण उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या कमीच असतात, पण ज्या निवडक भाज्या आहेत त्या आपण नक्की खायला पाहिजे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर अशा पद्धतीने उन्हाळी भाजी आणि घरगुती भाज्या या सिरीजच्या भाग 4मध्ये आपण 6 भन्नाट भाज्यांच्या रेसिपी बघितल्या. अशाच नवनवीन recipes तुम्हाला भाग 5मध्ये सुद्धा पाहायला मिळेल, त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. लवकरच भेट होणार आहे भाग 5 बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.